कोण अमोल कोल्हे? अजित पवारांनी, दिलीप वळसे पाटलांनी शोधून आणलेला एक कार्यकर्ता, ऍक्टर, लोकांच्या मनामध्ये भरवलं. दादा दहा वर्षात एक सुट्टी घेतली नाही, पण आपला खासदार बहादर सगळ्या दिवसाची सुट्टी घेतली, लोकांकडे गेलाच नाही. त्यांनी कामासाठी सुट्टी घेतली नाही, यांनी काम न करण्यासाठी सुट्टी घेतली. अशा प्रकारचा नेता, त्याच्याबद्दल काही बोलायचं कारण नाही, टीका टिप्पणी करून उपयोग नाही. लोकांनी ठरवलेला आहे, जो भेटला नाही, ज्याने काम केलं नाही, ज्याने फंड दिला नाही, त्याला आता घरी पाठवायचा दुसरा पर्याय राहिलेला आहे. लोकांसमोर सांगायची गरज नाही. कोणतरी मला हा बोलला, देवरामजी लांडे, तो नांगरे सा गुरुजी आणि बगाड, त्याला जोडीदार कोण, तो मारुती वायाळ, आणखीन तो आपला नेहमीचाच नेता आमचा काळू शेळकंदे. ही गरगारा हिंडतात म्हणले, गरगारा तू तुतारी घेऊन, तुतारी घेऊन. मगाशी कुणीतरी एकाने भाषण केलं, मला बी माझ्यातला कमी जागा झाला रामदास आठवले मधला, ज्यांनी स्वतःच्या फंडातून ज्यांनी स्वतःच्या फंडातून नाही बांधली मुतारी, लोकांना म्हणतोय वाजवा तुतारी. त्यांच्या पक्षाची अवस्था जशी झाली, एकदम जखड वयस्कर म्हातारी. अशा प्रकारच्या पक्षातली माणसं ज्यावेळेस सांगतात तुतारी वाजवा, अहो डॉक्टर साहेब तुमचं सगळं संपलेलं आहे, बांधा गाठवलं, आता जा तुम्ही घरी, तुम्हाला घरीच जावं लागणार. प्रश्न असे प्रश्न अनेक आहेत, विकासाचे प्रश्न यांनी सांगितलं. महत्वाच्या दृष्टीनं आदिवासींचा महत्वाचा प्रश्न कुकडेश्वराचं मंदिर झालं पाहिजे. अनेक दिवस प्रयत्न चाललेत. साखर कारखान्यात सुद्धा दहा रुपये प्रत्येक टनाला कापले होते, काय झालं मला माहित नाही. पुरातत्व खात्याशी संबंध आहे, पुरातत्व खाते केंद्राकडे आहे. जो देशाचा पंतप्रधान मोदी हिंदुत्ववादी विचाराचा आहे, काही चुकीचं नाही. रामाची सुटका केली, पाचशे वर्षापर्यंत रखडत पडलेल्या रामाला मंदिर बांधलं, वाराणसीचा काशीचा विश्वेश्वराला सुद्धा मंदिर बांधलं. आपला कुकडेश्वर कमी नाही, आपल्या पाठीशी त्रिशूळ आहे, एकनाथ आहे, देवेंद्र आहे आणि अजित आहे. आणि साथीला आपला दादा जर असेल तर देवेंद्र, एकनाथ, अजित ही सगळी माणसं मोदीला सांगतील आणि कुकडेश्वराचं मंदिर तुम्हाला हवं तसं उभं राहील याची मला खात्री वाटते. मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो, कमी पडणार नाही. मोदीचा स्वभाव असतो हिंदुत्ववादी, मंदिराला पहिली प्रायोरिटी देतो. आणि म्हणून जे प्रश्न हिरड्याचा प्रश्न आहे, अतुल बेनके की अजितदादाला घेऊन गेले, जाऊन भेटले लोकांना. अजितदादांना सांगितलं इलेक्शन संपू द्या, किरकोळ प्रश्न चाळीस पन्नास कोटीचा कारखाना चुटकी सरशी आपण तयार करून टाकू. जे प्रश्न ते सुटतील, पाण्याचे प्रश्न, सगळे प्रश्न सुटतील. कारण तिन्ही सरकार, तिन्ही पक्षाचे सरकार आपण एकत्र आहे. तेव्हा आता भांडायचं नाही, कोणाला आमदार व्हायचं ते त्यानंतर व्हा, पहिलं शिवाजीराव दादाला खासदार करा, ही जबाबदारी आपली आहे. कारण मोदीला पंतप्रधान मोदी शंभर टक्के होणार, काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. मग सत्तेबरोबर जायचं का बिगर सत्तेबरोबर राहायचं? मोदीने अनेक योजना केल्या. फुकट राशन कोणाला मिळालं होतं? काँग्रेसने आयुष्यात दिलं होतं. बारा हजार रुपये, सहा हजार रुपये केंद्राचे, सहा हजार रुपये राज्य सरकारचे, बारा हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाले होते का? अजिबात नाही. एवढा चांगला योजना करणारा नेता, प्रश्न सोडवणारा नेता हा मोदी आहे. मोदीला साथ द्या आणि घड्याळाला पुढचं बटन दाबून आपल्या आढळरावांना निवडून अशी आणा अशी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.